उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे पनवेल रायगड शिवसेना जिल्हा प्रमुख धर्मवीर वाहतूक सेनेचे अध्यक्ष कळमोली येथील कळंबोली येथील जनसंपर्क कार्यालयात साजरा करण्यात आला यावेळी आमदार प्रशांत ठाकूर आमदार विक्रांत पाटील यांनी शुभेच्छा दिल्या तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाढदिवसानिमित्त शुभ संदेश पत्र पाठवून त्यांचं अभिनंदन केलं यावेळी महिलांनी रामदासजी शिवाई यांना अनोखी भेट म्हणून तीनशेहून हून अधिक महिलांनी रामदासजी शिवाई ठेवून प्रवेश केला यांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय सामाजिक शैक्षणिक कला क्रीडा क्षेत्रातील सर्व कार्यकर्त्यांनी ह्यावेळी एकच गर्दी केली होती जय महाराष्ट्र वाढदिवस हा एक सोळा तसा असतो की वर्षभराच्या कालखंडामध्ये आपण समाजाच्या प्रती काही सामाजिक उपक्रम नेतो काही सामाजिक कार्य काम करतो अशा कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थानं मला भेटण्याची एक संधी असते म्हणजे वर्षभरामध्ये जे आपण काही कार्यक्रम करतो त्यालाही वाटते की साहेबांनी माझं हे काम केलंय आहे कुणाचं फी माफ केली असेल कुणाचं हॉस्पिटलचं असेल कुणाचा अनेक प्रश्न असतील कुणाचं बांधण सोडवलं असेल कुणाचा संसार वाचवला असेल हा सर्व मंडळींना खऱ्या अर्थानं आज संधी भेटते तसं पाहिलं तर वाढदिवस हा खऱ्या अर्थानं आज माझ्या आयुष्यातला एक वर्ष कमी होत असतं परंतु जर सामान्य जीवनामध्ये एखाद्या व्यक्ती काम करायची सवय असेल तर त्याला ते, ते वर्ष कमी झालं तरी चालेल परंतु जे आपल्याला कार्यकर्ते भेटायला येतात त्यांच्या इच्छापूर्तीसाठी त्यांना हसत त्यांना शुभेच्छा स्वीकारायला लागतात त्यालाच म्हणतात खऱ्या अर्थानं वाढदिवस हो हे फार तुमचा प्रश्न विचारला तो बरोबर आहे परंतु असा आहे की मला काय मी राजकीय वारसा घेऊन आलेलो नाहीये परंतु परमेश्वरांनी काय गुणधर्म आपल्या अंगामध्ये दिले असतात त्याच्यामधून सामाजिक बांधिलकीच्या नात्यानं काम करत असताना त्याला कुठेतरी हा राजकीय हस्तलेख लागतो काही सरकारी योजना असतात काही अनेक आपण लोकशाहीच्या माध्यमातून काम करत असताना गव्हर्नमेंटचं काही स्कीम असतात त्या पुरवण्यासाठी हा राजकीय वर हस्त लागतो आपण पहा असाल की करोनाच्या कालखंडामध्ये क्षणाने वाटप केलं होतं आपण म्हणजे माझ्या प्रत्यक्षांच्या वतीने वाटप केलं होतं हा काय आपण लेखाजोखा का लिहून येत नाही परंतु आज आपण पाहत असल वाढदिवसाच्या निमित्ताने हे सर्व मंडळी विसरत नाही आपण जर एखाद्याचं काम केलं आणि विसरून गेलो परंतु त्याच्या मनामध्ये असतं की माझ्या साहेबांनी हे काम केलेलं आहे आणि त्यांना संधी खऱ्या अर्थानं वाढदिवसाच्या निमित्तानं आम्हाला भेटण्याची मिळत असते आणि परोपकार किंवा काही त्याच्या प्रति असणारी भावना हे व्यक्त करण्यासाठी आज त्यांना खऱ्या अर्थानं वाढदिवस असतो आणि त्यालाच आपण वाढदिवस साजरा करत असतो साहजिकच बघा मी एखाद्याचं काम करत असताना त्याच्याकडनं मला काय मिळणार आहे याच्यापेक्षा त्याला आशीर्वाद आपल्याकडनं आपल्या त्याला काय मदत होणार आहे आणि मदतीच्या माध्यमातून आशीर्वादारूपी काय आपल्याला भेटतं का एवढाच माझ्या माझ्यामध्ये असतो फक्त सामाजिक किंवा राजकीय काम करत असताना का, मी काही कुठल्या उच्च जरी जिल्हा प्रमुख म्हणून काम करत असेल पण शासकीय यंत्रणचा काही भाग नव्हे परंतु कुठेतरी कुणाला तरी न्याय देण्याची भूमिका मी माझ्या ह्या रोजच्या दिनचर्यामध्ये करत असतो त्याच्यामुळे हे मंडळी आज आम्हाला भेटण्यासाठी येत असतात नाही बघा एक माणूस असा आहे आपण पाहत असतो जरी आपण जिल्हा प्रमुख काम ज्या वेळेला मला साहेबांनी एकनाथजी शिंदे साहेबांनी जिल्हा प्रमुख ज्यावेळेला धुरा दिली परंतु ही धुरा दिल्यानंतर जे जिल्ह्याच्या नेतृत्वाला आपल्या पार्टीच्या माध्यमातून हे सरकारी स्कीम असतात असंख्य सरकारी स्कीम आहेत मला ह्या स्कीम आता जिल्ह्याचं नेतृत्व आल्यानंतर माहिती पडल्या अशा अशा असंख्य स्कीम असतात ह्या आपल्या सर्वसामान्य लोकांना माहिती नसतात मग आता शासन आपल्या दारे आपण जो पाहतो तो उपक्रम शासनाने घेतला त्यावेळेला आपल्याला माहिती आहे की आपण चॅनलचे माध्यमातून वर्तांकन करता की त्या माध्यमातून किती लोकांच्या जा पण जाण्याची संधी त्या सरकारनं घेतली आणि अशा काही गोष्टी आम्हाला पण आमच्या आम नेत्याकडनं आमच्याकडून नेत्याकडनं मीटिंग मध्ये असं सुचवल्या जातात की जनतेच्या हिताचे काम काय असतात त्या आपल्या सरकारी काय स्कीम असतात त्या बरे आपण किशातले एखाद्याला मदत नसेल करत पण सरकारच्या माध्यमातून ज्या मदती असतात त्या मदती पोहोचवण्याचं काम हे आदेश आम्हाला एकनाथजी शिंदे साहेबांचे असतात त्याप्रमाणे आम्ही जनतेच्या सेवेचं काम करत बघा का खासदार साहेबांनी मला सकाळी परत फोन केले शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आमचे नेते पहा एकनाथजी शिंदे साहेबांचं तसा टायमिंग साधायचा वेळ असतो काल आज वाढदिवस आहे आणि काल संध्याकाळी मला हे पत्र माननीय मुख्यमंत्री साहेब हो। आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना शुभेच्छा हे शुभेच्छेचं हे पत्र मला आलेलं आहे आणि हाच खऱ्या अर्थानं आमचा मान सन्मान आहे आम्ही जनसेवेचे जे काम करतो ते अशा मान अशा ज्या वेळेला आम्हाला शाबाशी थाप भेटतो किंवा काही मान्यवरांकडे आम्हाला काही कमेंट्स येतात त्यावेळेला आमच्या नक्कीच ऊर्जा वाढल्याशिवाय राहत नाही हे मी सांगू इच्छिते आता तो तुम्ही प्रश्न केलाय आज काय राजकीय व्यासपीठ नाही आहे आज सामाजिक बांधिलकीचा वाढदिवसाचा सा कार्यक्रम आहे म्हणजे सर्व माझ्या सर्व राजकीय क्षेत्रातील आज पाहिले असेल सर्व मित्र पक्ष आहेत आपल्याकडे कळंब पनवेलची प्रथा आहे राजकीय सामाजिक कार्यक्रम असेल तेव्हा राजकीय पादुका बाहेर ठेवल्या जातात आज हा वाढदिवसाचा कार्यक्रम आहे आणि अभिष्ठ चिंतन करण्यासाठी सर्व पक्षी माझ्या भेटून गेलेत त्यामुळं तो तुमचा प्रश्न आहे पुढील कालखंडामध्ये का आपल्याकडे भरपूर वेळ आहे इलेक्शन लागतील त्यावेळेला तुम्हाला त्याचं उत्तर देऊया तेच आपल्याला सा सांगू इच्छितो हो की मला काय राजकीय वरद नाहीये किंवा काय राजकीय वारसा घेऊन मला व्यक्तिमत्व हो नाही सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्तिमत्व हो। मी पण रोजीरोजीसाठी इकडे आलो परंतु माझी भावना हिशात जर दोन रुपये आहेत एक रुपया माझ्या सह सहकार्याची अडचण आली त्यासाठी खर्च करायची दानत हे माझे पहिल्यापासून आहे राजकीय ठिकाणी राजकीय स्टेटमेंट करू शकतो पण सगळेच राजकीय आपण जन्माला येताना काय राजकीय झेंडा कुठला घेऊन येत नसतो एक सामाजिक बांधिलकीची की आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी चळवळीतनं किंवा घटनेतनं जे अधिकार दिले त्या घटने घटनेसाठी सा, राजकीय म्हणू शकतो परंतु बाकी सर्वच ठिकाणी आपण राजकीय राजकीय म्हटलं तर माणसाला घराच्या बाहेर जाता येणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल पण ज्या ठिकाणी राजकारण त्या ते आहे पण बाकी ठिकाणी समाजकारण आणि आज आपण हे पाहतास की माझा जन्मत समाजकारणाचा आहे असं आणि बाळासाहेबांचे विचार समाजकारणाचा आहेत त्या विचाराला मी नंतर वारसा घेतला कारण त्या पिढीतन आमच्या पिढीमध्ये अंतर आहे परंतु आकाईच्या रक्तामध्ये असतंय की मला सामाजिक काहीतरी काम करायचंय आणि सामाजिक बांधिलकीच्या हिशवन मी समाजामध्ये काम करत असतो त्याचं मला रिटर्न मिळावं ही माझी कधीच अपेक्षा नसती म्हणून हा जो माझा चोवीस तास सगळ्यांसाठी खुला असतं आजची उद्योगनगरी न्यूज ला सबस्क्राईब बेल आयकॉनला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा